नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय खमंग अशा चवीची आपल्या बेसनची वडी, म्हणजे आपलं जे झुणका असतं किंवा बेसनचं पीठ असतं त्याची वडी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते एकदा आपण बघून घेऊ. तर त्यासाठी मी कढई घेतलेली आहे, कढईत जिरे घातले आणि थोडे हिंग घातलेलं आहे. आता मी कढीपत्ता इथं बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा कांदा चिरलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, हिरवी 2 मिरची, आलं, लसूण, लसणाच्या 3-4 पाकळ्या, आलं आणि जिरे घालून वाटून घेतलेले आहे. सर्वप्रथम तेल तापलेलं आहे, आपण जिरे घालून घेतले, हिंग घालून घेतले. आता कढीपत्ता घालतो, त्याच्यानंतर कांदा, कांदा थोडासा परतत राहायचा. मग आपण जे वाटण वाटून घेतलेले आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, आलं, लसूण, ते ह्याच्यात घालणार आहोत. थोडीशी हळद यातच घालणार आहोत, एक चमचाभर. चांगलं मिक्स करून घ्यायचं हे कांद्यामध्ये. मीठ घालून घेऊ, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे सुरुवातीला, कमी जास्त प्रमाण आपलं. थोडंसं हे आपला मसाला चांगला वाटला गेला म्हणजे भाजला गेला की आपण मी इथं गरम पाणी करून ठेवलेलं आहे, तर मी गरम पाणी ह्याच्यात घालणार आहे. आपल्याला जितकं प्रमाण पाहिजे आहे वडीसाठी ते तितकं पाणी आपण घालू शकतो. एखादी उकळी येईपर्यंत आपण असंच बारीक याला ठेवायचं आहे. उकळी आल्यानंतर आपण याच्यात बेसनचं पीठ आपल्याला पाहिजे तेवढं ॲड करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता याला छान उकळी आलेली आहे, खमंग वाससुद्धा सुटलेला आहे याचा. आता आपण ह्याच्यात पीठ ॲड करत जाऊया, जोपर्यंत ते घट्ट होत नाही. आपल्याला घट्ट वडी करायची असेल तर आपल्याला घट्ट होस तोपर्यंत आपण ह्याच्यात पीठ ॲड करायचं. हाताने पीठ ॲड करत आपण त्याला ढवळत राहायचं आहे. छान याचा खमंग वास सुटलेला आहे, चवीलाही छान आणि झटपट होणाऱ्या अशा आपल्या वड्या आहेत. आता बघा, बघू शकता तुम्ही इथं आता आपलं सुकं झालेलं आहे आणि खमंग वाससुद्धा ह्याचा सुटलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, वड्या पाडण्यासाठी याला थंड व्हायला पाहिजे. तर आपण एका ताटाला खाली तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे घालून पसरून ठेवायचं आहे. त्यात मी थोडंसं तळाला तेल लावून घेते आणि ते सगळीकडून पसरून घेऊया आपण.
आता आपलं जे आपण सुकं केलेलं पिठलं जे आहे ते आपण ह्याच्यात घालू. हे असं घालून घेऊ आणि नंतर आपण छान हातानं प्रेस करूया. आता बघू शकता मी ताटात घालून ठेवलेलं हे आता थंड झालेलं आहे, आरामात हात लावू शकतो आपण ह्याला. आता आपण ह्याच्या वड्या करून ठेवू आणि तुम्हाला कोणाला हवं असेल तर त्याने वरून बारीक कोथिंबीर आणि ओलं खोबरं असं दोन्ही घालू शकता. मी याच्यावरती कोथिंबीर घालणार आहे बारीक. छान वड्या पडतात आपल्या ह्या. अशा प्रकारे आपण वड्या करून घेऊ सगळ्या. छान वडी झालेली आहे रेडी. तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे आपल्या वड्या झालेल्या आहेत, खूप खमंग आणि खूप खमंग वासाच्या आणि खूप खमंग चवीच्या. तर तुम्ही बघू शकता हे चिकटत नाही आहेत, अगदी छान कट झालेले आहेत, सेपरेट झालेले आहेत. ह्या वड्या कमीत कमी 2 दिवस आपल्याबरोबर राहतात. आपण कुठेही प्रवासात गेलो काही गेलो तर आपल्याबरोबर आपण घेऊ शकतो, हे खराब नाही होत. तर असेच माझे रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.